या घरगुती पॉवरफुल उपायाने पांढरे केस मुळापासून काळे तर होणारच आहेत, त्यासोबतच केसांची गळती थांबते, केस खूप छान लांब सडक काळे भोर दाट होतात आणि त्यासोबतच रुक्ष झालेले केस देखील खूप स्मूथ अँड सिल्की होतात. हा उपाय एकदा करून बघा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल. म्हणजे भरपूर समस्या ज्या आहेत केसांसंबंधित त्याचं एकच सोल्युशन आहे, तुम्हाला याचा 100% रिझल्ट येईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. आजकाल लहान मुलांचे देखील पांढरे केस होत आहेत, तर हा नैसर्गिक उपाय करून बघा, याचे भरपूर फायदे आहेत. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. तर मेथीदाणे साधारण आपल्याला इथे 1 ते 2 चमचाभर वापरायचे आहेत आणि मेथीदाणे नक्की वापरा, याच्याऐवजी ऑप्शनल म्हणून तुम्ही दुसरं काहीच घेऊ शकत नाहीत, कारण की मेथीदाण्याचा जो फायदा होतो तो इतर काहीही वापरल्याने होणार नाही. त्यामुळे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात मेथीदाणे खूप स्वस्तात मिळतात किंवा आपल्या घरी देखील असतात, तर नक्की हे वापरा. आणि इथे बघा जे पिवळसर मेथीदाणे असतात ना तेच वापरायचे आहेत, थोडेफार जर खराब झालेले असतील तर ते वापरू नका. गॅसवरती आपल्याला एखादं लोखंडी भांडं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, जसं की कढई, तवा. लोखंडी भांडं नसेल तर इतर कोणतंही भांडं तुम्ही वापरू शकता. तर बघा लोखंडी भांड्यामध्ये आपल्याला जसे गरम भांडं झालं की त्यामध्ये मेथीदाणे टाकायचे आहेत, थोडेसे हलवून घ्यायचे आहेत आणि थोडे मेथीदाणे लालसर झाले की त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे जवस. तर बघा अगदी प्रत्येक घरी जवस हे असतं, जवस खाण्याचे भरपूर फायदे आहेत, तसंच केसांसाठी देखील याचे भरपूर फायदे आहेत. तुम्ही गुगलवर सर्च करून बघा, आश्चर्यचकित व्हाल एवढे याचे फायदे आहेत. तर एक चमचाभर आपल्याला इथे जवस लागणार आहे, ते देखील आपण मेथीदाण्यातच असं टाकायचं आहे आणि याला देखील आपण चांगलंच यामध्ये भाजून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते कळेल. आता बघा याला आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. जवस जसं भाजायला सुरुवात होते तसं हे थोडंसं तडतड होऊन उडायला लागतं, त्यामुळे एखादी प्लेट जरी काही सेकंदासाठी यावर झाकली तरी चालतं, म्हणजे जवस असं उडणार नाही. याला आपल्याला मीडियम गॅसवरती चांगलं काळसर होईपर्यंत भाजायचं आहे. तर यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. तर इथे तुम्ही ना वाळलेला कढीपत्ताच वापरा, कारण की काय होतं ओला कढीपत्ता वापरला तर तो थोडासा आपल्याला भाजायला वेळ लागू शकतो, त्यामुळे कढीपत्ता एक दिवस असाच ठेवायचा उन्हामध्ये किंवा बाहेर असं फ्रीजच्या, जेणेकरून चांगला वाळतो. आणि थोडंसं त्याला असं चुरा करून घ्यायचा त्याचा पानांचा. इथे मी 4-5 दिवस कढीपत्ता चांगला वाळवून भरपूर असा बारीक करून ठेवलेला आहे, तोच मी वापरत आहे. आणि कढीपत्ता देखील आपल्या पांढऱ्या केसांना काळं करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतो. त्यासोबतच केस गळती थांबते आणि नवीन केस येण्यासाठी देखील मदत होते. बऱ्याच वेळा केस गळती होते पण नवीन केस येत नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय खूप कामी येईल. तर त्या आता बघा इथे आपल्याला ना ह्या कढीपत्ता देखील टाकून व्यवस्थित यामध्ये असा चांगला भाजून घ्यायचा आहे, करपवायचा आहे म्हणू शकता एक प्रकारे. म्हणजे याला चांगलं असं धूर निघेपर्यंत, काळं कुट्ट होईपर्यंत हलवत आपल्याला चांगलं इथे याला गरम करायचं आहे. आणि बघू शकता असं चांगलं काळं कुट्ट हे झालं की आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यानंतर याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आणि आपल्याला इथे लागणार आहे तीळ. तीळ बघा इथे साधारण काळे तीळ वापरायचे आहेत आणि एक चमचाभर घ्यायचे आहेत. पांढरे तीळ अजिबात वापरू नका. काळे तिळाचा जसा फायदा होतो ना तसं पांढऱ्या तिळाचा होत नाही. तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर नाही वापरले तरी चालतील, पण असतील तर नक्की वापरा. आणि त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे लवंग. 4 ते 5 लवंग आपल्याला इथे वापरायचे आहेत. तुम्हाला जर केस वाढवायचे असतील ना तर लवंग एकदा वापरून बघा, याचा तुम्हाला इन्स्टंट असा फरक जाणवतो. आणि त्यासोबत लवंगचं तेल देखील आपण बनवलेलं आहे, जे की खूप चांगलं आहे केस वाढीसाठी. तर केसांसंबंधित इतर काही तुमच्या समस्या असतील तर त्या देखील याने दूर होतात. आणि चॅनलवरती लवंगचं तेल कसं बनवायचं ते देखील व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर बघा इथे आपण मिक्सरच्या भांड्यातच लवंग आणि काळे तीळ टाकलेले आहेत. त्यासोबतच आपण कढईमध्ये हे चांगलं भाजून घेतलेलं काळसर पूर्ण मिश्रण जे मेथीदाण्याचं आणि इतर जवस आणि वस्तूंचं होतं ते घ्यायचं आणि त्याला थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला चांगलं फिरवून घ्यायचं. तर 1-2 वेळा फिरवलं की अगदी बारीक असा पावडर याचं तयार होतं. बघू शकता काळं कुट्ट हे पावडर तयार झालेलं आहे. आणि याला आता कसं वापरायचं चला बघूया. त्यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे खोबरेल तेल, कोकोनट ऑइल किंवा तुम्ही इतर कोणतं तेल तुम्हाला वापरायचं असेल ते वापरू शकता. पण कसं खोबरेल तेल एकतर प्युअर असतं, त्यासोबतच एक बेस ऑइल म्हणून याचा चांगला वापर केला जाऊ शकतो आणि अगदी सर्व ठिकाणी उपलब्ध होतं. त्यामुळे मी इथे कोकोनट ऑइलच नेहमी वापरते. तुम्हाला जर इथं कोणतं तेल वापरायचं असेल ना तर ते वापरू शकता. दोन्ही अर्ध अर्ध करून जरी वापरलं ना तरी चालतं. आता बघा पावडर जर 4-5 चमचे झाली असेल ना तर त्याच्या दुप्पट आपल्याला तेल घ्यायचं आहे इथे. हे एवढं प्रमाण फक्त लक्षात ठेवा किंवा अंदाजाने जरी घेतलं तरी चालतं. आता यामध्ये तेल टाकायचं, तेल चांगलं गरम करायचं आणि हे लोखंडी भांड्यात विशेष मी बनवत आहे, कारण की पांढऱ्या केसांना काळं करण्यासाठी लोखंडी भांड्यामध्ये तुम्ही मेहंदी भिजवत असाल तर त्याचा देखील कसा डबल फायदा होतो, तसंच इथे याचा देखील फायदा होतो. नसेल भांडं तर इतर भांडं वापरा, पण शक्यतो लोखंडी भांड्यातच याला बनवा. तर आता बघा तेल थोडंसं कोमट झालं की त्यामध्ये आपण तयार केलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पावडर होतं ना तर ते पूर्ण यामध्ये मी टाकलेलं आहे. थोडंसं त्याला गरम करायला ठेवायचं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे आवळा. आवळ्याचं तेल देखील केसांसाठी खूप चांगलं असतं. पांढरे केस काळे करण्यासाठी आवळा खूप जास्त फायदेशीर आहे, त्यामुळे आवळा आपल्याला इथे नक्की वापरायचा आहे. एक तर तुम्ही आवळ्याचं पावडर वापरा किंवा वाळलेला आवळा वापरा. मी बराच आवळा असा वाळवून ठेवलेला आहे, कारण की बऱ्याच अशा रेमेडीज असतात ज्यामध्ये की आपल्याला ओला आवळा, फ्रेश आवळा वापरता येत नाही. यामध्ये बघा आता आवळा टाकून आपल्याला चांगलं याला असं आवळा लालसर होईपर्यंत गरम करायचा आहे. असा फुगून आवळा वरती आला की त्याला थोडंसं अजून एक उकळी येऊ द्यायची तेलाला आणि थोडासा यामधून धूर निघायला लागला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे.
इथे आपल्याला जास्त नाही, अगोदर मिश्रण भाजायला 3-4 मिनिट लागतात आणि त्यानंतर तेल इथे गरम करायला 1 ते 2 मिनिटामध्ये ही प्रोसेस होते. म्हणजे 5-6 मिनिटामध्ये आपण हे बनवू शकतो आणि रोज रोज बनवायची गरज नाही. अगदी 6 महिन्यांपर्यंत, वर्षभरापर्यंत तुम्ही याला बनवून वापरू शकता. म्हणजे अगदीच याचा भरपूर असा फायदा आहे. आणि त्यासोबत बघितलंच घरातीलच काही वस्तू लागणार आहेत. आता याला कधी कुठे कसं वापरायचं ते देखील आपण बघणार आहोत. त्या अगोदर बघा, तेल थोडंसं मी थंड होऊ दिलं कोमट आणि मी अगोदर ना या वाटीमध्ये तेल बनवून ठेवलं होतं, माझं संपलं म्हणून आता परत मी बनवलेलं आहे. तर याला गाळून आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये ना खूप असं बारीक पावडर आपण टाकलं होतं ना, त्यामुळे गाळणीतूनही थोडंफार हे खाली येतं, काही हरकत नाही. शेवटी खाली ते साचतं, जसं एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवलं तर. आणि तेल बघू शकता खूप छान असं काळं कुट्ट झालेलं आहे, जे की आपण कोणतंही केमिकल, मेहंदी तर काहीच यामध्ये टाकलेलं नाही. अगदी नॅचरल पद्धतीने आपण याला बनवलेलं आहे. त्यासोबतच घरामधील लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही याचा वापर करू शकतो. त्यासोबतच जसं तुम्हाला जर पांढऱ्या केसांची समस्या नाही तरी तुम्ही याला वापरा, म्हणजे कधी भविष्यात ना तुम्हाला पांढरे केस होणार नाहीत. आणि सोबतच इतर काही समस्या ज्या असतात, केस गळती, कोंडा होणे किंवा इतर काही, तर त्या समस्या केसांमध्ये दिसून येत नाहीत. नक्की याचा तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. पूर्ण जर तुम्ही याला स्टेप बाय स्टेप असंच बनवलं तर, एखादी स्टेप मिस केली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. तर याला कसं वापरायचं बघा, केसांच्या मुळाशी, केसांवरती अगदी थोडंसं लावायचं, असं नाही की खूप जास्त ऑइलिंग करायची, तेल पूर्ण ते जे आहे ते केसांना लावून ओले केस करायचे असं अजिबात नाही. थोडं थोडंच हातावर घेऊन असं आपल्याला व्यवस्थित लावायचं आहे केसांवरती आणि केसाच्या मुळाशी हळूहळू मालिश करा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावा, जितक्या जास्त वेळ ठेवता येईल तेवढ्या वेळ ठेवा आणि त्यानंतर केस धुवू शकता. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.